शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
अरे फडणवीस सरकार के, भाजप सरकार के.
जवळपास 4 वर्षांहून अधिकचा कालावधी झालेला आहे. राज्यातलं सरकार देखील जवळपास 3 अधिकचा कालावधी, 3 वर्षांहून अधिकचा कालावधी त्यांनी पूर्ण केला आहे. सत्तेवर येण्यापूर्वी भाजपचा जर जाहीरनामा आपण बघितला तर 2 कोटी तरुणांना रोजगार देण्याची घोषणा त्या जाहीरनाम्यात त्यांनी केलेली होती. आज जवळपास 4 वर्षामध्ये त्यांच्या घोषणेप्रमाणे जर आपण केलं तर 8 कोटी तरुणांना रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे होता. मात्र राज्यातली आणि देशातली परिस्थिती जर आपण बघितली तर 5 लाख देखील तरुणांना रोजगार उपलब्ध झालेला नाही आहे. त्यांच्याकडनं मोठे मोठे दावे केले जातात. आज या मोर्चाच्या माध्यमातून माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही जेवढ्या तरुणांना देशात राज्यात रोजगार उपलब्ध करून दिला त्या तरुणांची नावं तुम्ही फेसबुकवर, ट्विटरच्या माध्यमातून तुम्ही ती जाहीर करावीत की किती तरुणांना रोजगार तुम्ही राज्यामध्ये दिला, ती नावं तुम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये जाहीर करावी. हा विषय घेऊन राज्यभरात राष्ट्रवादी युवक काँग्रेसने राज्यात 25 मोर्चांचं आयोजन येणाऱ्या महिनाभरात केलंय आणि त्याच्यानंतर 50,000 तरुणांचा मोठा मोर्चा आम्ही विधान भवनावर येणाऱ्या महिन्यातल्या अधिवेशनाच्या दरम्यान आम्ही काढणार आहोत. बेरोजगारांच्या प्रश्नांवर जर येणाऱ्या कालावधीत असं लक्षात आलं की शासन अजूनही गंभीर नाहीये, संवेदनशील नाहीये, आत्ताची आंदोलनं ही आक्रमक स्वरूपाची असतील, पण युवक संघटनेचा प्रांताचा अध्यक्ष म्हणून मी जबाबदारीने सांगतो, हा विषय शासनाने व्यवस्थितरित्या न हाताळल्यास येणाऱ्या काळातली जी आंदोलनं असतील ती उग्र स्वरूपाची असतील. हा इशारा ह्या मोर्चाच्या निमित्तानं मी या शासनाला देऊ इच्छितो.